हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळीच मी आज येत ना किचनच्या कामांना जे आहे ना तर ते सुरुवात केलेली होती. तर स्वयंपाक वगैरे आधी आवरून घेतला आणि त्यानंतर ना किचनमधली आपली थोडीफार कामे जी आहेत जी की एक्स्ट्राची असतात तर म्हटलं ती आवरून घ्यावीत. आणि रिकामा वेळ असला की अशी घरातली जी एक्स्ट्राची कामे असतात ना मग ती आवरून होतात. आणि आता रिकामा वेळ असला की काही ना काहीतरी आपण जे आहे ना तर ते करतच राहतो. म्हणजे स्त्रीचं आयुष्य असं असतं की वेळ रिकामा असला तरीसुद्धा कामे आणि रिकामा नसला तरीसुद्धा कामे, म्हणजे आपला पूर्ण दिवस जो आहे ना तर तो असाच जातो. तर मग म्हटलं चला आता थोडासा वेळ शिल्लक आहे तर थोडीफार एक्स्ट्राची कामे आपली आवरून घेऊयात, जेणेकरून मग सगळं जे आहे ते व्यवस्थित असं क्लीन होऊन जातं. आणि आपल्याला असं थोडंफार जरी घरामध्ये थोडीशी धूळ वगैरे झालेली दिसली किंवा कुठेही काही खराब वगैरे झालेलं दिसलं की मग आपलं असं असतं की आधी ते क्लीन करून घेऊयात आणि त्यानंतरच मग बाकीची कामं करूयात. तर आता दिवाळीमुळे आणि त्यानंतर मग आम्ही सुट्टीलासुद्धा गेलेलो होतो, त्याच्यामुळे क्लिनिंग तर माझ्याकडून काही झालीच नव्हती, कारण की दिवाळीचं फराळ वगैरे बनवण्याच्या आधीच मी सगळी क्लिनिंग केलेली होती. त्यानंतर मग दिवाळीच्या वेळेससुद्धा फराळ वगैरे बनवलेला होता, त्यामुळे काही क्लिनिंगला टाईमच नाही भेटला. आणि मग सुट्टीला गेलो, तिकडून आल्यानंतर सुद्धा 2-3 दिवस काही जमलंच नाही. आता जीविकाचं स्कूलसुद्धा रेग्युलर झालेलं आहे, त्यामुळे सकाळची कामंसुद्धा लवकर आवरतात. नाहीतर मग स्कूल नसलं की कसं होतं, सगळ्यांना उठायला उशीर होतो आणि मग तीसुद्धा लेटच उठते. सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते नाश्ता, जेवण वगैरे सगळं लेट लेटच होत जातं, त्यामुळे मग दिवसभर आपलं हेच काम चालू राहतं. आता स्कूल नेहमीप्रमाणे तिचं सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून स्वयंपाक जो आहे तो आवरून होतो. मग म्हटलं चला आता आपली क्लिनिंगची कामे आहेत ती आवरून घेऊयात. आणि मग आता इथे ना आज मी पूर्ण किचन जो आहे तर तो क्लीन करणार होते, म्हणजे फक्त आपलं वरवरची जी साफसफाई असते तर तीच करणार होते, कारण की डीप क्लिनिंग तर मी आधीच केलेली होती. त्याच्यामुळे मग म्हटलं फक्त ओटा वगैरे म्हणा किंवा स्टाईल वगैरे ज्या असतात, ज्या की अगदी खालच्या भागाच्या असतात, तर त्याच मी क्लीन करणार आहे. कारण की स्वयंपाक वगैरे करताना कसं फोडणी वगैरे दिली की मग तेलकटाचे डाग वगैरे त्या स्टाईलवर तसेच राहतात आणि मग क्लीन केल्याशिवाय तर ते पटकन काही निघत नाहीत. म्हणून मग म्हटलं चला आता पहिलं हे क्लीन करून घेऊयात. तर आधी मग इथे ओटा जो आहे ना तो स्वच्छ घासून वगैरे घेतला. आता दररोजच्या दररोज जरी नाही जमलं पण ज्या दिवशी आपल्याला रिकामा वेळ असतो त्या दिवशी आपण ही क्लिनिंग तर करावीच लागते. आता दररोजच्या दररोज बऱ्याचदा कसं होतं, पॉसिबल होत नाही, कारण की बऱ्याच गोष्टी असतात, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी कामं असतात किंवा अचानक कुठं बाहेर वगैरे जावं लागतं, त्यामुळे दररोजच्या दररोजचं काही क्लिनिंग करून वगैरे होत नाही. पण ज्या दिवशी मग आपल्याकडे रिकामा वेळ असतो त्या दिवशी मात्र मग आपण ही कामं जी आहेत ना तर ती करून घेऊ शकतो, असं निदान मला तरी वाटतं. घाई गडबडीत एखादं काम आपल्याकडून राहून जातं आणि तसं अधूनमधून चालतं सुद्धा, कारण की दररोजच आपण ही क्लिनिंग जी आहे ती करूच शकत नाही. मग आता इथे ओटा वगैरे जो आहे तो आधी स्वच्छ धुवून वगैरे घेतला आणि आता हे मी डीमार्टवरून आहेत ना हे जे वाईप्स आहेत ना तर ते घेतलेल्या होत्या आणि ह्या इतक्या छान आहेत ना, म्हणजे पाणी वगैरे जे आहे ना ते अगदी व्यवस्थित यामुळे क्लीन होतं. आणि मी एकच पॅकेट आणलेलं होतं, तर मला आधी वाटत होतं की व्यवस्थित वगैरे क्लीन होतंय की नाही, कारण की मी पहिल्यांदाच हे यूज केलेलं होतं आणि असंच यूट्यूबवरती व्हिडिओ पाहूनच हे मी घेतलेलं होतं. पण तरीसुद्धा मला असं वाटत होतं की ते व्यवस्थित आहे की नाही. मग एकच पॅकेट मी घेतलेलं होतं, पण म्हटलं आता चला ते छान आहे आणि मला सुद्धा ते खूपच छान वाटलं. ओटा वगैरे जो आहे तो अगदी व्यवस्थित असा त्याने क्लीन होतो, गॅस वगैरे सुद्धा खूप छान क्लीन होतो त्याने. म्हणून मग म्हटलं आता यावेळेस गेले की मी पुन्हा एक पॅकेट जे आहे ते घेऊन येणार आहे. आणि जास्त दिवस ते टिकतात सुद्धा, खराब वगैरे सुद्धा ते पटकन होत नाहीत. आणि ट्रॉलीज वगैरे क्लीन करायच्या म्हटलं ना तरीसुद्धा ते खूप छान आहे. तर आता इथे आधी ओटा वगैरे या साईडचा क्लीन करून घेतला आणि मग जेवढा काही स्वयंपाक वगैरे केलेला होता तर तो सगळा इथे मी एका साईडलाच ठेवलेला आहे. आणि आज मी घुट्याचीच भाजी केलेली होती, कारण की आमच्या इथे ना सगळ्यांना घुटं खायला खूपच जास्त आवडतं. म्हणून मग म्हटलं स्वयंपाक जो आहे तर तो आता मी तसाच ठेवलेला आहे. म्हटलं ज्यावेळेस भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत त्यावेळेस मग भांडी वगैरे रिकामी करून घेऊयात, कारण की ओट्यावरती खूपच जास्त पसारा असला ना तर मग क्लिनिंग करताना थोडंसं अवघडल्यासारखं होतं किंवा मग कुठून सुरुवात करावी असं आपल्याला प्रश्न पडतो. म्हणून म्हटलं जास्त गर्दी नको करायला, सुटसुटीतच आपली क्लिनिंग जी आहे ती करून घेऊयात. आणि मिक्सरसुद्धा खराब झालेला होता म्हणून मग लगेचच तो सुद्धा क्लीन करून घेतला, कारण की दररोजच्या दररोज कसं वाटण वगैरे वाटलं तर लगेच आपल्याला काही ते क्लीन करता येत नाही किंवा गडबड असते स्वयंपाकाची, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. म्हणून मग म्हटलं पूर्ण तो आज स्वच्छ असा क्लीन करून घ्यायचा, कारण की मग एकदा ते राहून गेलं ना तर मग वाटण वगैरे वाटताना थोडंसं जरी पाणी बाहेर वगैरे आलं ना तर मग ते डाग तसेच राहतात आणि मग ते एकदा क्लीन करायचं राहून गेलं की ते पटकन काही निघत नाहीत. म्हणून मग म्हटलं आधी मिक्सर वगैरे सुद्धा आज क्लीन करून घेऊयात. आणि गॅसची शेगडीसुद्धा मला क्लीन करायची होती, तर शेगडी क्लीन करताना आहेत ना मी किचन क्लिनिंगचा जो स्प्रे असतो ना तर तोच मी यूज करते. फक्त थोडंसं तारेच्या घासणीने येत ना त्याला घासावं लागतं. आणि जिथे घासायची गरज आहे तर तिथेच व्यवस्थित सगळं मी असं क्लीन करून घेतलेलं आहे. कारण की कसं काचेच्या या शेगड्या आहेत त्याच्यामुळे मग तिथे घासणी जास्त फिरवता वगैरे येत नाही किंवा जास्त जोर लावून ते ताराच्या घासणीने घासतासुद्धा येत नाही, नाहीतर मग लगेचच त्याचा कलर वगैरे उडून जातो. त्यामुळे फक्त जिथे स्टील वगैरे आहे किंवा बटनांच्या इथे जी जागा आहे तर तिथेच ते व्यवस्थित असं क्लीन करून घ्यावं लागतं आणि तिथेच सर्वात जास्त जे तेलकटाचे जे डाग असतात तर तेच तिथे राहतात. आणि मग म्हटलं आता ही समोरची जी खिडकीच्या इथे जी जागा आहे ना ती सुद्धा मी क्लीन करून घेते, कारण की फोडणी वगैरे देताना मग सगळे तेलाचे डाग वगैरे इथेच या स्टाईलवरती जास्त करून असतात आणि थोडीशी याला डिझाईनसुद्धा आहे, त्याच्यामुळे क्लीन करताना थोडासा प्रॉब्लेम होतो, कारण की जी डिझाईन आहे त्यामध्ये सुद्धा तेलकटाचे डाग असतात आणि ते काही इतक्या पटकन निघत नाहीत, त्याला थोडा वेळ बराच वेळ ते व्यवस्थित असं क्लीन करावं लागतं. त्यामुळेच मी स्प्रे जो आहे तो घेतलेला आहे जेणेकरून ते पटकन क्लीन होईल आणि स्प्रेमुळे ते खरंच खूप पटकन क्लीन होतं, त्याच्यामुळे माझं कामसुद्धा पटकन आवरतं आणि मग दुसऱ्या कामांसाठी मला वेळ भेटतो. आता ज्यावेळेस रिकामा वेळ असतो ना त्यावेळेस मग मी अशी घरातली कामं करत असते, म्हणजे गॅसची शेगडी क्लीन करणं, ओटा क्लीन करणं किंवा मिक्सर क्लीन करणं, वॉशिंग मशीन साफ करणं, फ्रीज क्लीन करणं, म्हणजे या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या मी रिकाम्या वेळेतच करत असते. किंवा मग शेंगदाणे वगैरे भाजून ठेवणं, म्हणजे कसं आपलं काम जे आहे ना ते सोपं होऊन जातं. आता घरामध्ये जर सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा आवरून ठेवल्या ना किंवा स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला जे काही हवं आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला लगेच लागतात त्या जर आपण व्यवस्थित अशा सगळं आवरून ठेवलं ना तर मग ज्यावेळेस आपण स्वयंपाकाला सुरुवात करतो ना त्यावेळेस सगळं पटकन हाताशी असलं की काम जे आहे ना ते आपलं सोपं होऊन जातं आणि मग जास्त घाई गडबडसुद्धा होत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस कधी माझ्याकडे रिकामा वेळ शिल्लक असेल त्यावेळेस मग मी अशी घरातली जी छोटी मोठी कामं असतात तर मग ती आवरायला घेते. आणि मग आता इथं सिंकचा जो एरिया आहे तर तो मग म्हटलं क्लीन करून घेऊयात. आता दररोजच्या दररोज तर ही क्लिनिंग आपली असतेच, पण तरीसुद्धा थोडेसे डाग वगैरे जे आहे ते कधी कधी बरेचदा निघत नाहीत, म्हणून मग म्हटलं आज स्प्रेची बॉटल आपण घेतलेली आहे तर मग म्हटलं त्याने ते व्यवस्थित असं क्लीन करावं. आणि आता सगळंच क्लीन केलेलं आहे तर मग म्हटलं सिंकचा एरिया तरी का सोडायचा, म्हणून म्हटलं चला आता हे सुद्धा आपण क्लीन करून घेऊयात. आणि जास्त तर काही क्लिनिंग मला करावी लागत नाही, कारण की मी रोजच्या रोज हा जो एरिया आहे ना सिंकचा तो क्लीन करूनच घेत असते, त्याच्यामुळे जास्त वेळ मला इथे लागला नाही. अगदी झटकीपट सगळी क्लिनिंग वगैरे जी आहे तर ती माझी झाली. त्यानंतर सिंक वगैरे सुद्धा मी व्यवस्थित घासून वगैरे घेतलं, कारण की भांडी वगैरे सुद्धा मी क्लीन केलेली होती. आणि मग म्हटलं आता सिंक जे आहे ते सुद्धा क्लीन करून घेऊयात, म्हणजे एकदा ओटा क्लीन झाला की मग आपली बाकीची जी कामं आहेत ना तर ती करायला आपण मग मोकळे होतो. आणि दुपारीच डायरेक्ट जेवण आता मी करणार होते, नाश्ता वगैरे सुद्धा माझा झालेला होता, त्याच्यामुळे मग सगळी कामं जी आहेत ती पटकन आवरायला घेतली. आणि मग दुपारच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत माझी सगळी साफसफाई जी आहे ना तर ती होऊन जाते. आणि मग तोवर मोबाईल वगैरे बसत बसण्यापेक्षा मग असं वाटतं की आपली घरातली 2-4 कामं जी आहेत ती आवरून होतात. उगाचच मोबाईलमध्ये रील्स बघत बसणं, व्हिडिओ स्क्रोल करणं, त्यामुळे काय होतं भरपूर वेळ आपला तिथेच जातो. त्यापेक्षा मग आपला थोडासा वेळ आपण घरातल्या कामांना दिला तर उद्याचं जे आपलं काम आहे तर ते आपलं सोपं होऊन जातं. आणि मोबाईल बघताना आपण 2-3 तास जरी मोबाईलवरती दिले ना तरीसुद्धा कमीच पडतात.
तर आता इथेच ना ट्रॉलीज वगैरे जे आहेत ना तर त्या मी मग क्लीन करायला घेतल्या आणि स्प्रेनी पटकन सगळं जे ट्रॉलीजवरचे डाग वगैरे असतात ना ते अगदी पटकन निघून जातात. म्हणजे कसं होतं, आपण कधी ट्रॉलीजमधले काही भांडी वगैरे घ्यायला गेलो, आता स्वयंपाक वगैरे करत असताना मग आपले हात स्वयंपाकाचे असले की थोडेफार डाग वगैरे जे आहे ते पडतातच. आणि जीविकासुद्धा सतत काही ना काहीतरी तिचं घेणं चालू असतं आणि तिचेसुद्धा हाताचे डाग सहज याच्यावरती लागतात. त्यामुळे मग म्हटलं चला आता स्प्रे आहे तर पटकन ते सुद्धा क्लीन करून घेऊयात. आणि कलर याचा थोडासा लाईटच आहे, त्याच्यामुळे लगेच याच्यावरती हाताचे डाग वगैरे असे लागले ना तर ते पटकन सहज दिसून येतं, म्हणून मग ते सुद्धा क्लीन करून घेतलं. आता ट्रॉलीज आतल्या तर सगळ्या माझ्या क्लीन होत्या, आता ते काही क्लीन करायची मला गरज नव्हती, म्हणून म्हटलं आपली फक्त वरवरची जी काही क्लिनिंग आहे ती करून घेऊयात. आणि यानंतर मग मी वॉशिंग मशीन वगैरे सुद्धा व्यवस्थित अशी क्लीन करून घेतलेली होती. आता ती जी क्लिप आहे ना तर ती चुकून माझ्याकडून डिलीट झाली, त्याच्यामुळे मला ती काही या व्हिडिओमध्ये ॲडच करता आली नव्हती, कारण की मोबाईलचं जे स्टोरेज आहे ते अगदीच फुल झालेलं होतं आणि जुने व्हिडिओ जे आहेत तर ते मी डिलीट करत होते, त्याच्यासोबतच ती क्लिपसुद्धा माझ्याकडून डिलीट झाली, त्याच्यामुळे मग ती मला या व्हिडिओमध्ये शेअरच करता आली नाही. आणि चला असो, आता इथे सिलेंडरचा जो एरिया असतो ना तर तो सुद्धा सगळा मी क्लीन व्यवस्थित असा करून घेतला. आणि त्यानंतर मग म्हटलं आपलं जे काही बरण्या वगैरे आहेत तर म्हटलं त्यासुद्धा क्लीन करून घेऊयात. दिवाळीच्या वेळेस सगळी क्लिनिंग जी आहे ना तर ती मी करून तर ठेवलेलीच होती, पण तरीसुद्धा असं होतं बघा, कारण की रोजच्या स्वयंपाकामध्ये आपण बरण्या वगैरे जे आहेत त्यातलं सामान यूज करतो आणि मग आपले हात जे असतात ते की तेलकटाचे असतात किंवा स्वयंपाक करताना कधी अचानकच आपण बरणी वगैरे घेतली मीठ मसाला वगैरे टाकण्यासाठी तर मग थोडेसे पिठाचे डाग म्हणा किंवा तेलकटाचे डाग म्हणा त्यावरती दिसतात. तर आता इथे मी ना सगळे डबे जे आहेत ना तर ते आधी चेक करून घेतले की जेणेकरून त्यामध्ये काही सामान वगैरे एक्स्ट्राचं आहे का, कारण की त्यानंतर मग मला डीमार्टला सुद्धा सामान जे आहे तर ते भरण्यासाठी जायचं होतं, म्हणून म्हटलं आधी बघूयात ज्या काही गोष्टी डब्यांमध्ये असतील म्हटलं आधी त्या चेक करून घेऊयात आणि जर एक्स्ट्राचं काही शिल्लक असेल तर मग ते सामान जे आहे ना तर ते मी डीमार्टमध्ये भरत नाही. म्हणजे जसं की मसाले झाले, मिठाचे पुडे झाले किंवा काही डाळी वगैरे असतील, तांदूळ वगैरे असेल तर मग एक्स्ट्राचं जर असेल तर मग ते मी घेत नाही, कारण की बरेचदा मसाले वगैरे सुद्धा एक्सपायर होतात. म्हणून मग आधी ते सगळं चेक केलं आणि त्यानंतर मग सगळ्या बरण्या वगैरे ज्या आहेत तर त्यांची झाकणं वगैरे जी आहे ती सुद्धा क्लीन करून घेतली, जेणेकरून मग ते दिसताना छान दिसतं आणि आपल्याला सुद्धा मग स्वयंपाक करताना एखादी बरणी वगैरे घेतली तर मग आपल्याला सुद्धा थोडीशी त्याच्यावर धूळ जरी असेल ना तरीसुद्धा मग आपल्याला सुद्धा ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे आधी ते क्लीन करून घेतलं आणि मग फ्रीजचं आधी बटन बंद केलं आणि त्यानंतर मग क्लिनिंग करायला घेतली. आता फ्रीज जो आहे तर तो मला पूर्ण काही क्लीन करायचा नव्हता, कारण की आत्ताच 8 ते 10 दिवसांपूर्वीच मी तो क्लीन केलेला होता, त्यामुळे म्हटलं फक्त वरवरची जेवढी काही आपली क्लिनिंग असते ना तर ती करून घेऊयात.
म्हणजे काही भाजी वगैरे ठेवताना म्हणा, काही सांडलं वगैरे असेल किंवा दूध वगैरे ठेवताना दुधाचे डाग वगैरे पडले असतील तर म्हटलं ते क्लीन करून घेऊयात. आणि आता सगळंच तर क्लीन केलेलं होतं, तर म्हटलं चला आता वेळ आहे तर मग फ्रीजसुद्धा क्लीन करून घेऊयात, कारण की इतर वेळेस तर काही इतका टायमिंग भेटत नाही. आणि थोडासा भाजीपालासुद्धा म्हटलं फ्रीजमध्ये काय शिल्लक आहे काय नाही ते सुद्धा पाहावं, जेणेकरून मग दुसऱ्या दिवशी डब्याची तयारी करता येते. आता बरेचदा फ्रीजमध्ये जर आपण सामान ठेवलं आणि ते पटकन पाहिलं नाही तर मग टोमॅटो वगैरे सुद्धा खराब होऊन जातात किंवा काकडी वगैरे आणलेली असेल ते सुद्धा बरेचदा खराब होते. त्याच्यामुळे मग ते सुद्धा सगळं व्यवस्थित पाहून घेतलं, काही खराब वगैरे झालेलं असेल तर ते सुद्धा साईडला काढून घेतलं, जेणेकरून मग दुसऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या जास्त खराब होत नाहीत. आता फ्रीजचा वापर जास्त येत ना आम्हाला दूध ठेवण्यासाठीच करावा लागतो, कारण की दूध दही असे पदार्थ आमच्या घरामध्ये भरपूर असतात आणि भाजीपाला, त्याच्यामुळे मग अधूनमधून सगळं जे आहे ते क्लीन करून घ्यावं लागतं. तर आता आतून फ्रीज क्लीन करून झालेला होता, तर म्हटलं चला आता बाहेरून सुद्धा फ्रीज जो आहे तो क्लीन करून घेऊयात, जेणेकरून मग ते दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि असा छान फ्रीज पाहिला तर मग आपल्याला सुद्धा छान वाटतं. आणि प्रत्येक गृहिणीचं असं स्वप्न असतं की आपलं किचन म्हणा किंवा घर म्हणा हे नेहमी व्यवस्थित आणि छान टापटीप असंच असलं पाहिजे. आता ज्यावेळेस मग असा रिकामा वेळ आपल्याला भेटतो त्यावेळेस मग आपण अशी क्लिनिंग केली ना तर पूर्ण किचन म्हणा किंवा घर म्हणा अगदी आहे तसं स्वच्छ राहतं. आता आपण असं म्हणतो की दिवाळीला तर साफसफाई केली आहे, आता महिनाभर काही टेन्शन नाही, पण तसं नसतं. दिवाळीला जरी क्लिनिंग केली तरीसुद्धा दिवाळी झाल्यानंतरसुद्धा आपल्याला ही साफसफाई पुढे कंटिन्यू ठेवावीच लागते. फक्त म्हणण्यापुरतं असतं की आता दिवाळी झाली, आता काही 2-3 महिने साफसफाईचं टेन्शन नाही, पण 8 दिवस झाले की पुन्हा आपल्या पहिल्या कामाला आपल्याला सुरुवात करावी लागते. त्यानंतर मग आता इथे जो हा सिंकचा एरिया होता ना तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला, कारण की दर 2 ते 3 दिवसांनी मला हे जे सिंक आहे ना तर ते क्लीन करून घ्यावंच लागतं. आणि बेसिंग म्हटलं की कसं लहान मुलं घरामध्ये असली की सतत मुलांचं पाण्याखाली हात वगैरे धुणं सुरूच असतं, त्यामुळे दर 2 ते 3 दिवसातून मला हा जो सिंकचा एरिया आहे ना तर तो मला क्लीन करून घ्यावाच लागतो. आणि आता सगळी माझी घरातील जेवढी कामं होती ना, जी की एक्स्ट्राची होती मला करायची होती, तर माझ्याकडे रिकामा वेळ होता, तर तेवढ्या वेळामध्ये माझी बरीचशी घरातील जी कामं आहेत ना तर ती आवरून झालेली होती. तर चला आजचा व्हिडिओ जो आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.